तर खेड शहरातील श्री मुरली मनोहर नागरी सहकारी पतसंस्थेच्या उपाध्यक्षपदी संचालिका अंजली संतोष गिल्डा यांची बिनविरोध निवड झाली आहे. पतसंस्था अध्यक्ष संजय मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या पतसंस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ही निवड करण्यात आली आहे. खेड शहरात नामांकित असलेल्या या पतसंस्थेच्या सध्या 4 शाखा कार्यरत असून लवकरच माणगाव आणि पुणे या ठिकाणी नवीन शाखा सुरू होणार असल्याचं समजतंय. यावेळी संचालक प्रमोद गांधी, अजय धारिया, राजेश बुटाला, प्रसाद शेठ, प्रसाद बुटाला, अजित बुटाला, संजय धारिया, सुनील खेडेकर, नंदलाल मुद्राळे, रमेश तटकरी, संचालिका पूनम धारिया, तज्ज्ञ संचालक संतोष मेहता, शेखर शेठ तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप मोदी, सरव्यवस्थापक अनिल विचले, शाखा अधिकारी अश्विनी बेदक हे उपस्थित होते. या निवडीबद्दल शशांक मेहता यांच्या हस्ते नूतन उपाध्यक्षा अंजली गिल्डा यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी संजय बुटाला, शैलेश सुरा, अरविंद तलाठी आणि नागरिक उपस्थित होते.